तुम्हाला देखील वाहन चालवताना झोप लागते का? वाहन चालवत असताना झोप लागल्यास अपघात होण्याची भीती वाटते का? मात्र आता ही भीती वाटण्याचं कारण नाही, कारण आता ड्रायव्हरला झोप लागल्यास सतर्क करणारी एक यंत्रणा आली आहे. राज्य सरकारने अशी यंत्रणा विकसित करण्याचं ठरवलं आहे. चला तर मग कशी आहे ही यंत्रणा सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती मुंगीकर आपलं स्वागत करते. राज्य परिवहन विभागाकडून ही ड्रायव्हरला झोप किंवा डुलकी लागल्यास सतर्क करणारी सेन्सर्स यंत्रणा विकसित करण्यात येणार आहे. ही यंत्रणा चारचाकी वाहनांपासून अवजड वाहनांना देखील बसवण्यात येणार आहे. या यंत्रणेमध्ये कॅमेरा आणि सेन्सर्स असतील. चालकाच्या आसनाजवळ ही यंत्रणा बसवण्यात येईल. यामध्ये चालकाच्या डोळ्यांची हालचाल टिपण्यात येईल आणि सेन्सर्स तात्काळ धोक्याचा इशारा देतील. राज्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणात अपघात होतात. यामध्ये चालकाला झोप लागल्याने अपघात झाल्याचे प्रकार देखील अनेकदा घडतात. यासाठी राज्य परिवहन विभागानं हे पाऊल उचललं आहे. त्यामुळे आता अपघातांच्या प्रमाणावर नियंत्रण मिळवण्यास मदत होणार आहे.